असंख्य आक्रमणांना तोंड देऊनही देशवासियांच्या सामूहिक शक्तीनेच भारताचा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारसा अबाधित राहिला आहे, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. गोव्यात समुद्र प्रताप हे भारतीय तटरक्षक दलाचं पहिलं प्रदूषण नियंत्रण जहाज संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते तटरक्षक दलाच्या ताफ्यात समाविष्ट. संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भरता चैनीची बाब नसून एक धोरणात्मक गरज असल्याचं सांगत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सागरी संरक्षणाचं महत्त्व केलं अधोरेखित. गेल्या 11 वर्षात देशातील इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन 6 पटीनं तर निर्यातीत 8 पटीनं वाढ, इलेक्ट्रॉनिक्स मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. भाजपा नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मराठवाड्यात प्रचार सभा. आजवर दुर्लक्षित असलेल्या शहर विकासावर भर देत शहरांचा कायापालट करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. लोकांना भावनेचं नाही तर विकासाचं राजकारण भावतं असं सांगत महायुतीच्या कामाच्या जोरावर मुंबईवर भगवा फडकेल असा एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. महायुतीतील घटक पक्षांनी युतीधर्म पाळण्याचा अजित पवार यांचा सल्ला, तर महायुतीतील पक्षांनी एकमेकांवर टीका टाळण्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांचं आवाहन. महापालिका निवडणुकीत बिनविरोध येण्यासाठी सत्ता आणि पैशाच्या बळावर घोडेबाजार होत आहे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा आरोप. 2020च्या दिल्ली दंगलीतले आरोपी उमर खलीद आणि शर्जील इमामचा जामीन अर्ज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळला. इतर 5 आरोपींना सशर्त जामीन मंजूर. आणि अमेरिका आणि व्हेनेझुएला यांच्यातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं बोलावली आज तातडीची बैठक.